आल्या, गप्प नाही. काय सारखं झाले अगं तो भरलं का तुमचं? हा तिथं चरा वाज बसतो मी खाली. आईला आमची मसर बी वाज शिस्तीच नाही. ज्या फिरतीचा आई तुम्हाला चावला, माग पळून पळून वाट माझी लागली, तू वळून बी माझ्याकडं पाहिना.
गण्या बियाणं मला बिना सांगता राहिलं या. मला आधी सांगितलं असतं का नाही? त्या गणिताच्या सरानं पाक सोलारला आलं का मला. अख्ख्या वर्गात माझी एकट्याचीच वय नव्हती पूर्ण. चांगलाच गावली त्याच्या तावडीत. गण्या बियाणं खाऊन देऊ नुसतं त्याला धावतोच काय.
तू मला अंगुराचा मी लाकडी भुसा ग, तू शेरनी शिकारी मी भाबडा ससा ग.
बाबडा ससा, बाबडा ससा नव, तो काळे मुंगास आहेस मुंगास.
मी भाबडा ससा ग. काय म्हणलास रे?
काय ना काय नाही.
मुंगस?
मुंगास नव, मोर म्हटलं ना मोर. तिने अशा शांत मोर आहेस मोर.
खरं काय?
खरं तर ती शपथ.
तर का आलास?
बाबडा ससा झालतं का नाही तेव्हा झाली.
मी आपलं असंच गाणं म्हणत बसलो होतो.
ती जाऊन दे, तू शाळेला घालून नव्हतास.
गणिताचा गरपट पूर्ण नव्हता, तर कारंड्यानं काळा तो मारला असता म्हणून आलो.
खरंच लेका कहाणी केला.
काय म्हणलास?
काय नाही काय नाही.
बरं काय झालं शाळेत? मास्तरनं वह्या चेक केले काय?
त्या काय आला पाहिजे होतोस तू आज. आजचा दिवस का लय भारी गेला. दिसभर खेळायला सोडलेलं, कुठलं सर आलंच नव्हतं. ती ते कारंड्या पण आलं नव्हतं आज.
काय?
होय, आज त्यांच्या दिसभर मिटिंगा चालू होत्या आणि तासा कोण आलेच नाही आज. लेका लय खेळू पोरींवर लेका गाण्याच्या भेंड्याने खेळू.
खरंच आहे?
होय.
खरंच नाही काय आला पाहिजे होतं.
होय.
त्यांना लेका सगळा विषय आमचं नशीबच भोंगळ आहे.
मग तुझ्या नशिबाला कापडे शिवाय काय?
हम्म बर बस, काय काय झालं ते सांग. आ काय झालं रे?
काय ना काय ना.
अरे बस की.
नको, हाय मी उभा इथं आपलं.
अरे बस. असं काय काय गेल्यावर तोंड का गेलंयस?
आ!
काय र?
आईला या करंडीला दुसरी जागा मिळाली नाही मारायला.
काय कारंड्या? <laughs> त्या कारंड्यानं पक्का आणि केला वाटत.
असं असं होत या तुला काय तर माझं दुखाय नाही.
मग मगाशी खोटं का बोललास की आमची होत तू कारंडी आला नव्हता?
मग काय सांगू, त्या कारंड्या नाक्या वर्गात मला एकट्याला स्वतःला.
<laughs>
तुम्ही तर नाहीच माझा सुक्कायच्या, तुला सांगायचं नव्हतं राहणार आहेस ती. मी पण राहिलो असतो का ना शाळेत?
सॉरी सॉरी का सॉरी सॉरी.
सॉरी सॉरी. लगा एकट्याच गावली या तावडीत, तू तू तोडवला का त्यानं? तो असताच मग जरा मारायची जरा वाटणी झाली ती.
म्हणूनच आलो नाही शाळेला.
आईला या कारंड्याच्या याला बसायच्या जागेवर किस्तूर सुटलं पाहिजे. अशा पाय माझा.
हा उठू दे उठू दे.
उद्याला का सुट्ट्या म्हणून बरं झालं.
होय तेवढं जरा तुझ्या ह्याला.
पण गृहपाठ केला पाहिजे. आज वाचलंयस, परवा गावलंस की मी येलच बघ.
होय होय करायला पाहिजे, पण कसा करायचा?
बरं झालं मी त्या पहिल्या बकावल्या पाहुण्याकडं वय मागून आणली. त्याला बरं नव्हतं म्हणून त्या शाळेला नव्हतं, त्याच्या घरला जाऊन वय मागून आणली.
जिंकलायस बाबा, याद राहतो तुझ्या घरला येतो, आपण दोघं मिळून वही पूर्ण करूया.
हम्म काय ना बाबा.
का रे बाबा?
हा भावा, मला न सांगता राहिला असता आता बस.
अरे भावा आज करू नकोस की, रात्री येताना तुला वडापाव घेऊन येतो की.
बोला भाऊ, बरोबर चालतंय, चल जा तुझी मसर घेऊन ये जा.
आल्या, पाठ फुगा सर खातीस काय? ये बाय, सुंदर रे की. मी आता दिवशी लिहायला चालू केलं शी, जरा थांबायचं तरी होतंस. घे वडापाव. आणि इकडे
झालं मग तू करत बस आता, मी खातो वडापाव.
झालं का का कसला मित्र भेटलाय काय माहित.
कसला म्हणजे सुकायच्या चांगलाच मित्र भेटलाय तुला. मी वय आणली मागून म्हणून तो आता करत बसलायस.
आईला गृहपाठ म्हणजे काय र? ग्रह म्हणजे आकाशातला ग्रह आणि पाठ म्हणजे पाठ करणं का आपली पाठ?
ए तेव्हा नाही आणते. पाट म्हणजे आपला बसायचा पाट आणि ग्रह म्हणजे घर, म्हणजे घरातला पाट.
तुझ्या बाण आपल्या घरातल्या पाठाचा काय संबंध? काय जवाब बसायचा आहे काय?
मग काय अर्थ आहे?
मला बी सव्वाचा माहित नाही.
थांब थांब, आपल्या मराठीच्या पुस्तकात बघूया. लास्टच्या पाना बघूया, लास्टच्या.
गरपाट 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 गरपाट. हा,
काय र?
गृहपाठ म्हणजे घरचा अभ्यास.
घरचा अभ्यास? घरातले कुठं आपल्याला काय करायला घेतला अभ्यास?
अरे बुरट्या, शाळेतनं घरला दिलेला अभ्यास करायला तोच घरचा अभ्यास. ए आता बाद झाले, जबरमान खाली बघून वय पूर्ण कर. पण परवा मरशील शाळेत. नुसतं तोंड वाजवत असतेस का? म्हणजे जरा मला शांतवानी वडापाव.